संजीवनी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीने व्यसनमुक्ती आणि मधुमेह मुक्ती मार्गदर्शनपर शिबिर गिरणा साखर कारखाना वसाहत येथील स्वामी समर्थ मंदिरात पार पडले. यावेळी व्यसनाधीनता व मधुमेह तसेच वेगवेगळ्या प्रकारचे शारीरिक आजार याविषयी माहिती देऊन औषधे देण्यात आली. तसेच लहान मुलांची तपासणी करून औषधे देण्यात आली. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज.
नमस्कार, मी संजीवनी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था शाखा चांदवड यांच्या माध्यमातून खास आपलं अ, दाभाडी परिसरातील गिरणा गिसाका या भागात व्यसनमुक्ती म्हणून मोहीम राबवून युवकांचं मार्गदर्शन करत आहोत आम्ही. तर इथल्या नागरिक व सहकाऱ्यांकडून जे सहकार्य आम्हाला सर्वांकडून लाभत आहे, त्यासाठी मी गिरणा गिसाका इथल्या नागरिकांचा खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. Thank you.